कसं काय, तुला काय माहिती तू झोपेत काय करतो? म्हणलं बघ तू. आणि 8 तास राजगुरू गाढ झोपले होते, घोरत होते, सावरगावकर त्यांच्याकडे बघत होते. राजगुरूंनी अशी आपल्या हाताची उशी केली होती. 8 तासामध्ये कणभरही हलले नाही. झोपेमध्ये सुद्धा आपल्या शरीरावरती आपलं नियंत्रण असलं पाहिजे, हे ते वैशिष्ट्य. असं हे राजगुरूंचं अनेक व्यक्तिमत्व. एकदा तर गंमत म्हणजे आझाद कडक शिस्तीतले होते, कारण ते सेनापती होते, ते मुलांची काळजी पण घ्यायची सगळ्यांची प्रेमाने, पण शिस्तही कडक असायची. एकदा कुणाला तरी बाहेरचं कॅलेंडर मिळालं, त्याच्यावर एका महिलेचं चित्र होतं, चांगलं कॅलेंडर होतं, काही असं वाईट वाट वल्गर किंवा असं काही नव्हतं, पण एका महिलेचं चित्र होतं. तर कुणाला तरी वाटलं हे चित्र लावावं म्हणून त्यांनी त्यांच्या त्या पडक्या खोलीमध्ये ते चित्र लावलं. आणि ते सेनापतींनी बघितलं, आझादांनी संतापले, त्यामुळे नाही चालणार, नाही चालणार, फाडून टाकलं. आणि का त्यांचं मन एक लक्षात घ्या, काय आहे, शेवटी तुमचं ध्येयावरची जर का निष्ठा पक्की पाहिजे तर अशा प्रकारे तुम्हाला जी आकर्षणं आकर्षित करू शकता तिकडे या तरुण मुलांनी जाता कामा नये, असा सेनापती म्हणून त्यांचा विचार होता. पण राजगुरू त्यांना म्हणतात की सुंदर आहे ना, काय बिघडलं? पण ते म्हणे नाही चालणार. आता सेनापतीची आज्ञा शिस्त म्हणून सर्वांनी पाळली, पण राजगुरू एक वाक्य बोलून गेले, खूबसूरत बनाने चले है खूबसूरत वस्तू को तोडकर. तुम्हाला सुंदर जग निर्माण करायचंय, मग सुंदर वस्तू तोडता कशाला? आणि मग लक्षात आलं आझादांच्या की हा मनुष्य, हा राजगुरू दिसायला साधा दिसतो, भगतसिंग सारखा बुद्धिमान, तेजस्वी वक्ता, लेखक हा नाहीये, पण याच्यामध्ये सुद्धा चिंतनशीलता आहे. हा काही काही गोष्टी अशा बोलतो की ज्या आपल्याला विचार करायला लावतात. एकदा तर रेल्वेच्या डब्यातनं चालले होते राजगुरू आणि आझाद, आणि पद्धत अशी असायची की जो पोशाख घातलेला आहे त्या पोशाखाला साजेशीच भाषा तोंडात असली पाहिजे. तुम्ही साधू असाल तर साधूसारखी बोला, तुम्ही मौलवी असाल तर मौलवीसारखी बोला. त्यावेळेला दोघांनी मवाल्याचा पोशाख घातला होता. आता मवाली आचकट बिचकट घाणेरड्या शिव्या, घाण बोलायचं, कव्वाल्या वगैरे म्हणायच्या. कुठेही कणभर असं वाटतं का म्हणजे हे देशभक्त आहे, क्रांतिकारक आहे, असं वाटतं का म्हणे, असं ते वर्तन असायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे दोघांचं चाललं होतं. पण ती रेल्वे गेली चंबळच्या खोऱ्यामध्ये. चंबळा नदी आपल्याला माहिती असेल, आणि त्या सगळ्या खोऱ्यामध्ये असे डोंगर आहेत. म्हणजे काही काळ डाकू तिथे होते चंबळेमध्ये, त्यांनी त्या डोंगरांचा निसर्ग रचनेचा उपयोग करून घेतला, हेही आपल्याला माहिती असेल. तिथं ती गाडी गेली आणि राजगुरूंचं भान सुटलं आणि त्यामुळे आझादजी हे पहा कसे डोंगर आहेत, आमच्या शिवाजी महाराजांनी अशा डोंगरांचा उपयोग करून घेतला आणि स्वातंत्र्याचा संग्राम यशस्वी करून दाखवला. इकडे आझादाचं धडधडायला, काय बडबडतोय हे स्वातंत्र्य, शिवाजी काय चाललंय. आणि मग आझाद जोरात किती कव्वाल्या म्हणतायत, म्हणजे त्याचं तो तोंड बंद वाहून आझाद काय ऐकत नाही. आपण परत 5 मिनिटांनी परत ते डोंगर दिसते, पुन्हा भान हरपलं, अरे पहा एक डोंगर, या दऱ्या, हे जंगल, आमच्या शिवाजी महाराजांनी यातनं गनिमी कावा. परत आझाद वैतागले.
परत त्याला गप्प केलं, परत 10-15 मिनिटं गेली, परत चमड्याचं खोरं, परत ते डोंगर, परत आमच्या शिवाजी महाराजांनी. आता मात्र आझाद संतापले आणि त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव घेऊन शिवीच हसली. घाबरे तुझ्या शिवाजीच्या गोष्टी बंद कर. आता मात्र शिवाजी महाराजांच्या बद्दल असं काहीतरी बोललं तर राजगुरू चमकला. दुसरा कोणी असेल तर मुंडी मुरगाळली असती, पण समोर आझाद आहे, सेनापती आहे. गप्प बसले, दोघंही गप्प बसले, कोणीच बोलेना. आणि नंतर ते मुक्कामाच्या ठिकाणी गेले, टकटक केलं, विशिष्ट प्रकारे टकटक केलं की मग आतला दरवाजा उघडला जायचा. आतला दरवाजा उघडला गेला, आझाद आत गेले, राजगुरू आतमध्ये गेले, दरवाजा बंद केला आणि पर्वतासारखे धिप्पाड दिसणारे चंद्रशेखर आझाद मटकन खाली बसले आणि रडायला लागले. आज इसने मुझसे शिवाजी को गाली दिलवा दी, याच्यामुळे मला माझ्या मुखातून शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द काढावा लागला, हे ते दुःख होतं. यातनं शिवाजी महाराजांच्या बद्दलचा आदरही दिसतो. आणि नंतर आझाद म्हणले, राजगुरू तू बोललास ते बरोबर होता, वेळ चुकीची होती, ती वेळ तिथं बोलायचं नव्हतं, ते इथं मी बोलायला चुकलास. आणि त्यांनी राजगुरूंचं परत अभिनंदन केलं. असं हे राजगुरूंचं हे व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला काय सांगू गंमत, म्हणजे काय धाडसी मनुष्य असेल हा. दिल्लीमध्ये सोमालिया नावाचा एक मनुष्य होता, त्याला मारायचं ठरलं, राजगुरू मारायचं ठरलं म्हणजे राजगुरू असं उतावळेच असायचं, मार मार मारतो मी, आणि जाऊन त्याला गोळी घातली, खलास केला. गोळीचा आवाज आला, पोलीस आले, धावपळ सुरू झाली, राजगुरू धावतायत धावतायत पळतायत पळतायत. दिल्लीचं तो जुना काळातली 100 वर्षापूर्वीची दिल्ली, पळतायत पळतायत गल्ली बोळातनं पळता पळता पोलिसांचा पाठलाग चालू आहे. आणि एक क्षण असा आला की घरं संपली, गाव संपलं आणि समोर होती भात शेती. आता ऊसाची शेती असेल तर लपता येतं, भात म्हणजे एवढं असतं, त्यात काय लपता येणार आहे. त्यामुळे बरं भातामध्ये गुडघ्या एवढं पाणी असतं आणि ती दिल्लीची थंडी म्हणजे कधी कधी मायनस टेम्परेचर, इतकं गार बर्फासारखं गार पाणी. मागणं पोलीस येत आहे, रात्रीची वेळ आहे, टॉर्चचा असा झोत टाकताय आणि राजगुरूंना समजेना आता लपायचं कुठं, आता कितीही पडलं तरी लपता येणार नाही, लांबून टॉर्चच्या प्रकाशात आपण दिसणार, तिथून मागणं गोळी झाली, काय केलाय. आणि त्या बर्फासारख्या थंडगार पाण्यामध्ये आणि चिखलामध्ये राजगुरू झोपले. फक्त नाकाने श्वास घेता एवढं वरती होतं तोंड, झोपले. ते पोलीस आले, 15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास, 1 तास शोधताय, आत्ता इथून पळत होता, गेला कुठे, नाही सापडला. आणि शेवटी वैतागून पोलीस निघून गेले. मग राजगुरू बाहेर आले, ते सगळे चिखल वगैरे लागले, ते बाहेर आले आणि मग नंतर ते आले. कुठे आले? इथे आले, पुढे इथे ज्या वाड्यात घडलेली घटना आहे इथे आले. आणि येताना तिथून तिथलं वर्तमानपत्र आणलं होते, इंग्लिश वर्तमानपत्र. आणि इथेच ते कुठल्या तरी खोलीमध्ये त्यांनी दारं खिडक्या लावून घेतली. यायचे ते मधनं मधनं नंतर सुद्धा आपल्या घरी भेटायला यायचे, आईला भेटायला. त्यांचा भाचा होता, तो भाचा जरी असला तरी वयाने दोघं सारख्याच वयाचे होते. तर त्याला बोलवलं इकडे. तो इंग्लिश शिकलेला होता. तर त्याला सांगितलं, हे वर्तमानपत्र बघ, इथे काहीतरी बातमी आहे, ती बातमी वाच. त्यांनी वाचली. आता या बातमीचं मला मराठीत रूपांतर करून सांग. तो म्हणाला, इथे लिहिलेलं आहे, सोमालिया नावाच्या एका माणसाला एका अज्ञात माणसाने गोळी घालून दिल्लीमध्ये ठार केले असं लिहिलंय. राजगुरू म्हणले, ए तो अज्ञात मनुष्य मीच आहे म्हणे, मीच मारलंय त्याला. ते भाच्याचं काय झालं असेल, तू थरथर कापायलाच लागला, हे काय भयंकर आहे आपलं माप. तो म्हणला, तुला खोटं वाटतं? त्याने ट्रंक उघडली, त्या ट्रंकमध्ये दाढी मिशा असं सगळं वेषांतराचं साहित्य सुद्धा त्याच्या बरोबर होतं. असं त्यांनी आपल्या ते सगळं त्यांना दाखवलं आणि असं यातनं दाखवून दिलं त्यांनी की काय धाडसी आहे, काय पराक्रम. मित्रांनो, राजगुरू अनेकदा नंतर पुण्यामध्ये आला होता. भगतसिंगने नंतर वेगळी कामगिरी केली, आपल्याला माहिती आहे. असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकण्याचं जे काम केलं होतं, दोन जी बिलाविरुद्ध, पब्लिक सेफ्टी बिल, हे जे विरोधी बिल होतं, लोकांना अन्याय करणारं बिल होतं, त्याचा विरोध करण्यासाठी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त हे असेंब्लीमध्ये गेले आणि तिथे त्यांनी बॉम्ब टाकला. इतकंच नाही, त्यांनी स्वतःहून अटक करून घेतली. हे फार वेगळेपण आहे. भगतसिंगनी ठरवलं असतं तर पळून जाणं शक्य होतं, परंतु नाही पळून गेला. का? कारण आपण क्रांतिकारकांची काय भूमिका आहे ही लोकांच्या समोर कधी येतच नाही. इंग्रजांच्याकडे सगळी प्रसार माध्यम आहे त्या काळातली, त्यामध्ये आपल्या विरोधामध्ये प्रचार करतात, हे दहशतवादी आहे, हे खुनी आहे, हे अतिरेकी आहे. लोकांना खरं वाटतं, पण आपलं काय म्हणणं आहे हे लोकांसमोर कधी येतच नाही. आणि म्हणून आपण अटक करून घेऊ, मग कोर्टामध्ये खटला उभा राहील आणि तिथं जे आपण भाषण करू ते भारतातल्या सगळ्या वर्तमानपत्रात आलं की क्रांतिकारकांची काय भूमिका आहे ते सगळ्यांना समजेल, म्हणून अटक करून घेतली. एवढा मोठा विचार आहे त्यांनी. पण राजगुरूंना वाईट वाटलं की एक तर भगत अत्यंत प्रिय असा त्यांचा मित्र होता, तो मात्र तिकडे अटकेत पडलेला आहे. आणि मग राजगुरू महाराष्ट्रामध्ये आले, इथे पुढे काही क्रांतिकार्य करावं असं त्यांनी सुरू केलेलं होतं. ते अकोल्याच्या परिसरात होते, विदर्भाला होते. तिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करणारे प्रथम सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांची त्यांची भेट झाली आणि संघामध्ये पण त्यांनी काही काळ काम केलं. मुंबईला गेले होते. आपल्याला सर्वांना माहीत असेल, ज्येष्ठ चित्रपट तपस्वी ज्यांना म्हटलं जातं भालजी पेंढारकर, तर मुंबईवरनं पुण्याला गुप्तपणे राजगुरूंना आणण्याची कामगिरी भालजी पेंढारकरांनी केली होती आणि ते इथे आले होते. आणि मग पुण्यामध्ये जरी त्यांचं घर होतं, त्यांची आई होती, त्यांचे थोरले बंधू होते, तरी ते फारसे त्यांच्याकडे जायचे नाही. फारच काही अडचण आली तर जायचं. म्हणजे एकदा मी एक हेरिटेज वॉक असा घेतला होता की पुण्यातील राजगुरूंची वेगवेगळी निवासस्थानं, इतकं सांगण्यासारखं. तर नानावाडा त्यांची शाळा आहे, पण तिथे आपल्याला सुजाता मस्तानी, तर सुजाता मस्तानीच्या अपोजिट कॉर्नरला तिथे ओंकार चित्रकलेचे क्लासेस वगैरे चालायचे, तिथे काय राजगुरू राहिले होते.
ज्ञानप्रबोधिनी शाळा, त्या शाळेच्या समोर जो एक बोळ आहे त्या सगळ्या परिसरात एक जुना वाडा आहे, तिथे काही काळ राजगुरू राहिले होते. अशी पुण्यामध्ये राजगुरूंची गुप्तपणे राहण्याची काही निवासस्थानं होती. आणि सर्वात शेवटी ते राहायला आले पुण्यामध्ये. आता जो टिळक रोड आहे त्या टिळक रोडवरती महाराष्ट्र मंडळाच्या समोरच्या बाजूला राही नावाची बिल्डिंग आहे किंवा धनंजय लॉन्ड्री नावाची लॉन्ड्री आहे, ही आता तिथे आहे. तिथे त्यावेळेचा गावाच्या बाहेरचा भाग चुन्याची निवळी होती, चुन्याची घाणी म्हणतात, ती चुन्याची घाणी तिथं होती. आणि तिथे दोन मजली एक पडकं घर होतं. ते पडकं घर राजगुरू आणि सावरगावकर यांनी राहायला घेतलं आणि तिथेच राहत होते आणि पुण्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. पण हळूहळू पुण्यातल्या पोलिसांना असा संशय यायला सुरुवात झाला होता की उत्तर भारतातील कुणीतरी क्रांतिकारक पुण्यामध्ये आलेला आहे आणि त्या दृष्टीने शोधायला सुरुवात झाली. काय काय घटना घडल्या ते सांगतो. महाराष्ट्र मंडळ समोर आहे, ते त्यावेळेला होतच. आणि महाराष्ट्र मंडळामध्ये मुलं लाठी काठी बोथाटी अशी मर्दानी खेळाचं प्रशिक्षण घ्यायचे, हे राजगुरूंनी बघितलं होतं. हे ना उत्तम लाठी काठी येत होती. ते एक दिवस राजगुरू त्या मुलांना म्हणले, हे थांबा मी दाखवतो कशी लाठी खेळायची. आणि त्यांनी गरगर गरगर फिरवून दाखवली, ती पोरं खुश झाली. तर ते म्हणले, तुम्ही आम्हाला शिकवायला या ना. राजगुरूंना आनंद झाला, येतो की शिकवायला. आणि सावरगावकर आणि राजगुरू तिथल्या मुलांना लाठी काठी शिकवायला नियमितपणे जात होते. आनंद आहे या मुलांना काहीतरी मर्दानी खेळ शिकवायचे. पुढे घटना अशी घडली की त्यावेळेचा गव्हर्नर जो होता मुंबईचा, त्याचं नाव होतं फ्रेडरिक साईक्स, तो महाराष्ट्र मंडळाला भेट देण्यासाठी येणार होता. इंग्रज अधिकारी म्हणले की राजगुरूचं डोकं पेटलं. लगेच राजगुरूचं प्लॅनिंग सुरू झालं. तो काय म्हणला सावरगावकरांना, सावरगावकर आपण असं करूया, तो साईक्स तिथे खुर्चीवर बसलेला असेल, तुम्ही समोर लाठी काठी फिरवा आणि जसा तो लाठी फिरवेल मी पिस्तूल काढून साईक्सला गोळी घालतो, त्याला खलास करून टाकतो. माझ्या नावावर एक खून आहेच ऑलरेडी, हा एक करून टाकतो. तर ते सावरगावकर शहाणे होते, ते म्हणजे अरे असं काही करू नको, तू साईक्सला मारशील पण ही महाराष्ट्र मंडळ ही आपली संस्था आहे, आपल्या लोकांची, ती बंद पडेल, तर आपल्या संस्थांवरती असं संकट येता कामा नये. साईक्सला मारू, इथं नको, दुसरीकडं. मग दुसरीकडे कुठं? मग समजलं हा साईक्स रेसकोर्सला जाणार आहे रेस बघण्यासाठी, मग तिथं मारता येईल का? आणि म्हणून रेसकोर्सला हे दोघं तिथे गेले. तिथं प्रचंड गर्दी होती म्हणून साईक्सला मारणं शक्य झालंच नाही. पण भगतसिंगच्या गुन्ह्यामध्ये म्हणजे एकूण तो सँडर्स वधाच्या खटल्यामध्ये एक माफीचा साक्षीदार झालेला क्रांतिकारक होता, त्याला तिथं आणलं होतं आणि त्यांनी लांबून राजगुरूंना ओळखलं की हा भगतसिंगचा सहकारी. आणि तिथून पोलिसांचं एक चक्र सुरू झालं. अजून एक घटना घडली. संपूर्ण महाराष्ट्राला आदरणीय असणारे एक संपादक, त्यांचं नाव होतं शिवरामपंत परांजपे, शी म परांजपे, काळ नावाच्या वर्तमानपत्राचे ते संपादक होते. आणि सावरकर तर म्हणतात की टिळकांपेक्षा मला परांजपे जास्ती जहाल वाटायचं, इतकं त्यांचं जहाल नेतृत्व होतं. आता जे तुळशीबागेचा बोळ आहे त्या ठिकाणी शिवरामपंत परांजपे यांचं निवासस्थान होतं. त्यांचा मृत्यू झाला.
आणि त्यांची अंत्ययात्रा निघाली तुळशीबागेपासून ओंकारेश्वरपर्यंत. आणि त्याच्यामुळे गर्दी होती, स्वाभाविकपणे देशावरती प्रेम करणारे सगळे त्यात सहभागी झाले होते, राजगुरू पण सहभागी होते. आणि घोषणा चालू होत्या, भारत माता की जय, अजून काय वंदे मातरम. आणि अचानक त्या घोषणांमध्ये एक घोषणा ऐकू आली, इन्किलाब जिंदाबाद. तिथं गुप्त पोलीस होते. ते म्हणजे भारत माता की जय ठीक आहे, इन्किलाब जिंदाबाद ही मराठी लोकांची घोषणा नाही, ही उत्तरेतल्या क्रांतिकारकांची घोषणा आहे. म्हणजे नक्की भारत महाराष्ट्रामध्ये या पुण्यामध्ये कोणतरी उत्तर भारतीय आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या गुप्तहेरांचं जाळं विणलं आणि त्यांच्या लक्षात आलं या ठिकाणी ते राहत आहेत. आणि रात्री 3 वाजता त्याला गराडा पडला आणि सावरगावकरांनी राजगुरूंना अटक झाली. राजगुरूंच्या लक्षात आलं आपला खेळ संपलेला आहे. तोही इन्किलाब जिंदाबाद, क्रांती चिरायू हो अशा घोषणा देत देत तिथून तो बाहेर पडला. मग येरवड्यामध्ये, मग तिथून लाहोरला त्यांची रवानगी झाली. लाहोरला तो गेला आणि समोर बघितला भगतसिंग, केवढा आनंद, कडकडून मिठी मारली आणि म्हणतो काय राजगुरू त्याला, ए बेट्या तुला काय वाटलं, तू आधी मरणार आणि मी नंतर, दोघांनी एकदम मारायचं. काय माणसं आहे तो. म्हणजे राजगुरूंचं वर्णन असं केलं जातं, शहादत के बेताब आशिक, शहीद होण्यासाठी उत्सुक असणार, मृत्यूला कधी मिठी मारतो यासाठी उत्सुक असणारे असे व्यक्तिमत्व होतं. आणि ते त्या ठिकाणी जाऊन भगतसिंगला भेटले आणि ती विलक्षण भेट झाली. असं हे राजगुरूंचं व्यक्तिमत्व आहे. आणि तिथे असताना तो खटला पुढे चालला, सँडर्स व त्यांच्यावर सिद्ध झाला, सुखदेवला पण अटक झाली आणि ठरलं तिघांनाही फाशी. तिघांची फाशी खरं तर 24 मार्च अशी तारीख होती, पण त्या तुरुंगाच्या बाहेर एवढी प्रचंड गर्दी झाली होती की सरकार घाबरलं आणि ते म्हणजे 23 मार्चला संध्याकाळी यांना फाशी देऊन टाकू, आणि तसं 23 मार्च ठरलं. तिथे भगतसिंगची पण आई होती, सुखदेवची पण आई होती, राजगुरूची आई आणि बहीण पण गेले होते. आणि त्यांनी अर्ज केले होते की आम्हाला आमच्या मुलांची शेवटची भेट मिळू दे. आता भगतसिंगचे पालक पंजाबचेच असल्यामुळे त्यांना लवकर परवानगी मिळाली. आणि ते वर्णन असं आहे की भगतची आई निघाली, माझा भगत शेवटचं दर्शन, शेवटचं. आणि भगतची आई निघाली, ते चालल्या पुढे आणि बघितले तर राजगुरूची आई आहे, इथे सुखदेवची आई आहे. आणि एकदम भगतची आई म्हणली की तुम्ही नाही आतमध्ये येणार भेटायला? तर त्या दोघी म्हणल्या, आम्ही अर्ज केला पण आम्हाला नाही परवानगी मिळाली, तुम्हाला मिळाली, तुम्ही जाऊन भेटून या तुमच्या भगतला. भगतची आई म्हणली, अगं आपल्या तिघींची मुलं एकाच वेळेला फासावर जाणार, अशा वेळेला मी माझ्या मुलाला भेटायचं आणि तुम्ही नाही भेटायचं हे होणार नाही. तुम्हाला भेट मिळत नसेल मीही जाणार नाही, मी इथंच बसते. तिघींच्या आया सुद्धा किती धन्य आहे. असं ते व्यक्तिमत्व. आणि 23 मार्च संध्याकाळी 7:33 कोठडीचे दरवाजे उघडण्यात आले. तिघही जण बाहेर पडले. कुठे दुःख नाही, पश्चाताप नाही, लवलेश त्याचा नाही. तिघांनी आपल्या हातात हात धरलेले आहेत आणि तिघांना रणमस्ताच्या आवेशात निघालेले आहेत आणि गीत गात आहे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिसे पहन झांसी की रानी मिट गई अपने आन पे, आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. असं गीत गात गात ते फाशीच्या तख्ताकडे चाललेले आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या मॅजिस्ट्रेटला भगतसिंगनी सांगितलं, तुम्ही भाग्यवान आहात, आज देशासाठी हौतात्म्य पत्करणारे क्रांतिकारक कसे फासावर जातात हे तुम्हाला बघायला मिळणार. तिघही गेले, कडकडून एकमेकांना मिठी मारली. तिघांनी स्वतःच्या हाताने फाशीचा दोर आपल्या गळ्यामध्ये अडकवला आणि गगनभेदी घोषणा झाली, इन्किलाब जिंदाबाद. आणि पुढच्या क्षणी चक्र फिरलं आणि भारत मातेचे तीन सुपुत्र मृत्यूच्या दरीमध्ये फेकले गेले. तीन पुष्पकमल भारत मातेच्या चरणावरती समर्पित झाली. अशी ती व्यक्तिमत्व होती. यांना आपण प्रणाम करतो. ते म्हणले होते, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. तुमच्यात किती जोर आहे आम्हाला बघायचं आहे, आम्ही मृत्यूवरती विजय मिळवणारे मृत्युंजय वीर आहोत. आज या पवित्र भूमीवरती भगतसिंगचं, राजगुरूंचं, सुखदेवचं गुणगान करण्याची संधी मला मिळाली. इथे मी हिंडतो ना, मंदिरात येतो कधी कधी, कधी एकटाच येतो. या खांबाला हात लावला असेल का राजगुरूंनी? इथे खेळला असेल का? इथे रुसला असेल का? काय काय असेल? हे सगळं त्याला स्पर्श झाला या मंदिराला त्यांचा. इथे पलीकडे मुरलीधर मंदिर आहे पहा, मुरलीधर भोजनालय, बाबा बेडे पुलापाशी. एकदा राजगुरू इथे असताना त्यांना भेटायला भगतसिंग आणि आझाद आले होते. कुठं भेटायचं? गावाच्या बाहेर. त्यावेळी ती गावाच्या बाहेर होतं आणि तिथे भेटायचं. आणि मग पोलिसांना कळलं तर, कुणाला कळलं तर मग काय करायचं? एक छोटा मुलगा होता, त्याचं आडनाव पत्की, त्याला सांगितलं तू घंटेपाशी बसायचं, लांबून कुणी परका मनुष्य आला की तू घंटा वाजवायची. मग राजगुरू संस्कृत पंडित होते, तो जोरजोरात संस्कृत मंत्र म्हणणार आणि तो मनुष्य गेला की यांची पुन्हा कटकारस्थानं चालू राहणार. अशी त्या मंदिरात भेट झाली होती. आणि आझाद दिसायला काही काळे सावळे साधे होते, पण भगतसिंग अत्यंत देखणा. तेव्हा तो जरी गावात हिंडायला लागला तर लक्षात येतं, अरे हा आपल्या गावातला नाही, हा वेगळा आहे कोणतरी. लोकांचं लक्ष त्याच्याकडे यायचं आणि म्हणून सगळे म्हणायचे, भगत तू हिंडत जाऊ नकोस, असा चार चौघात. पण भगत इतका बिनधास्त होता की त्याचं वर्णन असं आहे, तो तोंडाने शीळ वाजवत वाजवत पर्वतीला गेला होता, असं वर्णन केलेलं आहे. तो बिनधास्त अशी व्यक्तिमत्व आहे. तर हा सगळा परिसर अशा या महान क्रांतिकारकांच्या सहवासाने भारावलेला आहे. अजूनही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सुगंध दरवळतोय. आणि म्हणून आज या कार्यक्रमाचा शेवटी एक प्रसंग सांगणार आणि माझं बोलणं थांबवणार आहे. पत्र्या मारुती ते लोखंडे तालीम हा जो मधला रस्ता आहे, तिथे काष्टाचा बोळ म्हणून एक बोळ आहे पुढे, तिथे एक वाडा होता, भटवाडा. हे दिनकरराव राजगुरू इथे राहत होते, नंतर ते इथे राहायला गेले, नंतर शेवटचा काळ तिकडे आहे. इतकंच नव्हे, पुढचं सांगतो, राजगुरूंना फाशी होणार, अटक होणार हे जेव्हा काकासाहेब गाडगीळ यांना समजलं की काहीतरी गडबड आहे, तेव्हा त्यांनी दिनकररावांना सांगितलं होतं की तुमच्या भावाचं काय होईल त्यांना माहित नाही, पण तुम्ही तुमच्या घरातली सगळी पत्र आणि कागदपत्र जाळून टाका. तर त्यांनी जाळून टाकली होती असंही सांगितलं जातं. तिथं राहत होते दिनकरराव. झालं असं की एक दिवस शिवराम आला होता, त्यांनी खुंटीवरती आपला कोट लावला आणि तो खाली निघून गेला, काहीतरी कामासाठी गेला असेल. आई झाडत होती आणि आई झाडताना त्या कोटापाशी आली, डोक्याला काहीतरी टणक वस्तू लागली, तर ती म्हणली, दिनकर बघ रे याच्या कोटाच्या खिशात काय आहे, माझ्या डोक्याला जरा लागलं. तो दिनकर आला, त्यांनी खिशात हात घातला, बाहेर काढला तर पिस्तूल, ती थरथर कापायलाच लागलं. त्यांना हे माहित होतं की आपला हा शिवराम संस्कृत पंडित झालेला आहे, विद्वान आहे, ग्रंथांचा अध्ययन, पिस्तूल घेऊन काय करतो? तर घर सगळं चिंतेमध्ये बुडालं. आणि आलं ना काही वेळाने शिवराम, बसवलं समोर, आई बसलेली, भाऊ बसलेला आहे, आणि हे तुझ्या खिशात सापडलं, बोल. लक्षात आलं शिवरामच्या, आता काही कुठलं नाटक चालणार नाही. तो नाही, काळजी करू नकोस, मी कुठलंही घाणेरडं काम करत नाही, गुन्हेगार नाही. काही दिवसापूर्वी लाहोरच्या रस्त्यावरती सँडर्स नावाच्या अत्यंत दुष्ट राक्षसाला मारण्याचं काम ज्या क्रांतिकारकाने केलं आणि तुझ्या मुलाने केलेलं आहे. मी गोळी घातली त्याला, मी मारलंय त्याला, मी वध केलाय त्याचा. जे काम रामानं केलं रावणाला मारून, जे काम कृष्णानं केलं कंसाला मारून, जे काम शिवाजीनं केलं अफजल खानला मारून, ते काम मी केलेलं आहे, मी वाईट काम केलं नाही, असं वाक्य. आणि मित्रांनो, पुढचं वाक्य म्हणजे मला बोलताना मला बोलवत नाही, मी किती वेळा बोलतो तरी मला पटकन डोळ्यात टचकन पाणी येतं कितीदा बोललं तरी. तो म्हणला, आई तुला दोन मुलं आहेत ना, दिनकर आणि मी. आई दिनकर तुझा, मी भारत मातेचा, मी भारत मातेचा. आणि इतकंच नाही, त्यांनी कागद घेतला आणि त्या कागदावर लिहिलं, मला राजगुरूंच्या इस्टेटीतला एकही पैसा नको. हे आमचे आयडॉल्स आहेत, हे आमचे आदर्श आहेत, यांची पूजा आम्ही करायला पाहिजे, हे आमच्या तरुणांनी ठेवले पाहिजे समोर. कशी माणसं होती, त्यांनी प्रचंड काम केलं आणि म्हणून आज आम्हाला आमचा स्वतंत्र भारत बघायला मिळतो आहे. हे वीरांनो, आम्ही कृतज्ञ आहोत, तुमच्यामुळे आम्हाला हा देश बघायला मिळतो.
मित्रांनो, क्रांतिकारकांच्याबद्दल खूप बोलता येईल. 365 दिवस रोज एका क्रांतिकारकावर बोलता येईल. पण इतिहास हा रमण्यासाठी नसतो, शिकण्यासाठी असतो. आम्ही काय करायचं हा प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी इतिहासाकडे बघायचं असतं. त्यांच्या काळामध्ये पारतंत्र्य हे देशाचं दुःख होतं, ते दूर करण्याचा प्रयत्न केला. आज देशाची दुःख अनेक आहेत. आरोग्य नाही, स्वच्छता नाही, बेरोजगारी, अनेक प्रकार. ऑलिम्पिकमध्ये आम्हाला पदकं पाहिजे तशी मिळत नाही. तर या दुःखांच्या विरुद्ध संघर्ष करणं हे तर आमचं काम आहे आणि त्यांच्या स्वप्नातला जो भारत आहे तो निर्माण करण्यासाठी आपल्याला परिश्रम करता आले पाहिजे. म्हणून तुम्ही स्फूर्ती द्या, तुम्ही तेज द्या, तुम्ही शौर्य द्या, तुम्ही पराक्रम द्या आणि तुमची प्रखर देशभक्ती द्या. मग आम्ही आमची भारत माता प्रथम क्रमांकाला देऊ शकतो. सर्वात शेवटी कवितेच्या ओळीने मी शेवट करतो. कवितेत असं म्हणलंय, जिसका मुकुट हिमालय जग जगमगा रहा है, सागर जिसे रतन की अंजुली चढ़ा रहा है, वो देश है हमारा, वो देश है हमारा, ललकार कर कहेंगे, उस देश के बिना हम जीवित नहीं रहेंगे. हे जन्मभूमि भारत, हे कर्मभूमि भारत, हे वंदनीय भारत, अभिनंदनीय भारत, तेरे लिए जिएंगे, तेरे लिए मरेंगे, तेरे लिए जन्म भर हम अर्चना करेंगे, हम साधना करेंगे, हम वंदना करेंगे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.